आज मंगळवारी सायंकाळी जळगाव जिल्ह्यासह रावेर तालुक्यात जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला. सातपुडा पर्वत भागातील जिन्सी, अभोडा, ताडजिन्सी, पाल, मोरवाल, मंगरूळसह काही ठिकाणी गारपीट आणि वादळी पाऊस झाल्यामुळे केळीसह गहू, हरभरा, मका या रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की आज सायंकाळी 5:30च्या सुमाराला तालुक्यातील सातपुडा पर्वतातील भागातील जिन्सी, ताळजिन्सी, अभोडा, मंगरूळ, पाल, मोरवाल, अहिरवाडी, कर्जोद, मोहगण यासह काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह बोरा एवढी गारपीट होऊन मुसळधार पाऊस पडला. या शहर शिवाय रावेर शहरात तसेच वाघोदा, विवरा खुर्द, विवरा बुद्रुक, वाघोड, केऱ्हाळा, मंगरूळ, भोकरी यासह तालुक्यातील बहुतांश भागात मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. यामुळे केळीची झाडं आडवी होऊन ऐन कापणीला आलेल्या केळीचे मोठे नुकसान झाले आहे. गहू, हरभरा, मका या रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सातपुडा पर्वत भागातील आदिवासी पट्ट्यात ताडजिन्सीसह अन्य वादळी भागात घरावरील पत्रे उडून घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. यामुळे कुटुंबियांचे अन्नधान्य आणि संसारिक साहित्य देखील भिजून नुकसान झाले आहे. रावेर बुऱ्हाणपूर रस्त्यावर भोकरी नजीक एक झाड रस्त्यावर कोसळून काही काळ रावेर बुऱ्हाणपूर वाहतूक खंडित झाली होती. पाहूया याबाबतचा वृत्तांत आपलं रावेर मीडियावर.
आपणे घरे समोर रे। तू भी ढाई भोजन और पकाए।
पूरी झाड़े पड़ गई.
पूरा ये वरलो भी झाड़ टूटो छे नी वर लारा.
पत्थर पत्थर।
राहुल भर भी पूरी ढाली टूट गई, पूरा पत्थर ही है गोड़ा.
गादी भी अतरी गार चढ़ा.
मामार तर सारी दाळण दुळण सारी काही काही हे गाडी बघा. अशी गाडी टपरा अशी अशी एकदम मोठी.
नो.